पुरणपोळीचा स्वयंपाक करताना आपण जी आमटी बनवतो तर ते कोणी हिरव्या मिरचीची बनवतं तर कोणी लाल तिखटाची बनवतं. तर आज आपण हिरव्या मिरचीची आमटी कशी बनवतात ते पाहणार आहोत. हिरव्या मिरचीची आमटी करण्यासाठी सुरुवातीला थोडेसे कोरडेच तांदूळ भाजून घ्यायचे आहेत व त्यानंतरनं आलं, लसूण, खोबरं आणि कांदा हे चिरून घ्यायचा आहे. कांदा कढईमध्ये टाकून तेलामध्ये छान सोनेरी कलर येईपर्यंत तो आपल्याला भाजायचा आहे व त्यानंतरनं मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घ्यायची आहे. त्याचबरोबर कांदा भाजल्यानंतरनं कढईमध्ये मिरची टाकायची आहे. मिरची तेलामध्येच भाजून घ्यायची आहे. कोथिंबीर, आलं आणि खोबरं हेही त्यामध्येच भाजून घ्यायचं आहे, त्याला सेपरेट भाजण्याची गरज नाही. हे सगळं मिश्रण व्यवस्थित भाजून घेतल्यानंतरून हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहोत. त्यामध्ये तांदूळाचाही समावेश आहे. एका पातेल्यामध्ये तेल ओतायचं आहे. ते कडकडीत गरम झालं की त्यामध्ये सुरुवातीला मोहरी टाकायची आहे. मोहरी ही कडकडीत गरम तडतडीत उडून द्यायची आहे. त्यानंतरून जिरी टाकायची आहे व सुरुवातीला जे आपण आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक केली होती ते ह्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित बारीक परतून घ्यायचं आहे. कढीपत्ताही यामध्ये आपण टाकलेला आहे. हे बघू शकता, ह्याला सारखं हलवत राहायचं आहे. खाली पातेल्याला लागून द्यायचं नाही, करपून द्यायचा नाही आहे हा मसाला. व त्यानंतर आपण कांदा, खोबरं व लसूण आणि कोथिंबीर जे भाजली होती ते वाटण व तांदूळही ते ह्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत व ते मिश्रण ह्यामध्ये टाकायचं आहे. तेही व्यवस्थितच भाजून घ्यायचं आहे. सारखं त्याला मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं, म्हणजे एकसारखं सगळं मिश्रण ते भाजलं जातं वाटण. त्यानंतरून आपण त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. मिठामुळे हे मिश्रण करपत नाही आहे व पटकन भाजलं जातं. व मसाल्यांमध्ये आपण धना पावडर टाकलेली आहे, हळद आणि मटण मसाला टाकलेला आहे. मटण मसाला टाकल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडंसं गरम पाणी घ्यायचं आहे व जी डाळ शिजून घेतली होती त्याचं पाणी व थोडीशी डाळ ह्यामध्ये टाकायचं आहे व व्यवस्थित पुन्हा एकदा सगळं मिक्स करून द्यायचं आहे. ही उकळून गॅस फुल करायचा आहे. सुरुवातीला सगळं पाणी आमटीचं ते गरम झालं की ते आपण उकळण्यासाठी वाटण्यासाठी ठेवणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपली हिरव्या मिरचीची पोळ्याची म्हणजेच कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा व अशा गावरान पद्धतीच्या व साध्या पद्धतीची पोळ्याची आमटी म्हणजेच कटाची आमटी व इतर रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.